Sangli Miraj आणि कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातील महापालिकेतून सांगली बसस्टँडला जाणारा मुख्य रस्ता गरवारे कॉलेज चौक येथील LED street लाईटचे पोल गेल्या अनेक दिवसांपासून बंद असल्याने स्थानिक नागरिक प्रचंड त्रस्त झाले आहेत. रात्रीच्या वेळी अंधाराचे साम्राज्य पसरल्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढले असून रस्त्यावरून जाणाऱ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. या भागांमध्ये वर्दळ मोठ्या प्रमाणात असून विद्यार्थी, नोकरदार महिला व वृद्ध नागरिक यांना रोजच अडचणीचा सामना करावा लागत आहे. स्थानिक नागरिकांनी यापूर्वी ही तक्रार करून महानगरपालिका प्रशासनाच्या योजनेचा प्रयत्न केला, मात्र अद्याप कोणतीही ठोस कारवाई झालेली नाही. त्यामुळे नागरिकांमध्ये नाराजीचे वातावरण आहे. नागरिकांनी महापालिकेला विनंती केली आहे की या ठिकाणी LED light pole तातडीने दुरुस्त करून पुन्हा कार्यान्वित करण्यात यावेत, जेणेकरून अपघाताचे प्रमाण रोखता येईल आणि नागरिकांची सुरक्षितता अबाधित राहील. यावेळी सामाजिक कार्यकर्ते सागर कोळेकर, अक्षय पाटील, राहुल रोहित, तानाजी भाऊ आदी स्थानिक नागरिक उपस्थित होते. यावेळी सागर कोळेकर यांनी माध्यमांशी बोलताना आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्यात.
नमस्कार, मी सागर कोळेकर. विषय असा की सांगली महापालिका क्षेत्रातील नगरपालिकेपासून ते सांगली बसस्थानकापर्यंत जाणारा जो मुख्य मार्ग आहे, त्या मार्गावर एक मुख्य चौक असा गरवारे कॉर्नर चौक आहे. तर त्या चौकातील स्ट्रीट लाईट अनेक दिवसापासून बंद आहे. तर येथे वर्दळीचा एरिया आहे, तरी होणाऱ्या वर्दळीमुळे अपघात होण्याची शक्यता आहे व होत आहेत. तर याचं गांभीर्य लक्षात घेता सांगली महापालिकेचे आयुक्त सत्यम गांधी साहेब यांना विनंती आहे की लवकरात लवकर हा प्रश्न सोडवावा आणि या स्ट्रीट लाईट चालू करावी.